नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे जे काही सरकारनं पॅकेज जाहीर केलेलं आहे. पॅकेजमध्ये जर पाहिलं तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी मंजूर केलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण देत असताना मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळ हे बाधित संपूर्णपणे सरसकट मदत देईल असं जाहीर करण्यात आलेलं होतं. परंतु त्याच्यामध्ये जो काही आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जीआर काढलेला आहे, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर त्याचा जीआर निघावा लागतो. जीआर निघाल्याच्या नंतरच ही मदत लवकर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तातडीने दिली जाते. तर आज दिनांक जीआर निघालेला आहे आणि त्या जी आरमध्ये एकूण जे काही जिल्हे सांगितलेले आहेत, तालुके सांगितलेले आहेत आणि जे काही सवलती देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कोणत्या घटकासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे, हे सुद्धा हेक्टरी किती अनुदान दिलं जाणार आहे. जर पाहिलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक अट होती की जे काही दोन हेक्टरपर्यंतच दिलं जाईल, तर त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये मदतसुद्धा दिली जाणार आहे. हेक्टरची मर्यादा आता दोन ऐवजी तीनपर्यंत झालेली आहे. नेमकं सविस्तर माहिती काय आहे ते आजच्या जी आरमध्ये जो काय आहे तो संपूर्ण आपण पाहणार आहोत. शेवटपर्यंत पहा, त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाचं आपण सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना, माझ्या शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती झालेली पाहिजे. ते संभ्रमात किंवा गोंधळात किंवा मला अनुदान किती येईल अशामध्ये सुद्धा ते अडकून राहता कामा नये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर जर पाहिलं तर राज्यामध्ये महिना जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि त्याच्यासाठी जर पाहिलं तर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जो काही मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये राज्यांना जर पाहिलं तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज वितरित केल्यात होतं आणि त्याच्यामध्ये ओला दुष्काळमध्ये ज्या काही सवलती दिल्या जातात त्या सवलतीसुद्धा जाहीर केल्या होत्या. परंतु मंत्रिमंडळामध्ये जर एखादा निर्णय झाला तर त्याचा जीआर काढला जातो आणि जी आरमध्ये सविस्तर माहिती दिली जाते, तेव्हाच तो मंत्रिमंडळातला निर्णय म मोठ्या प्रमाणामध्ये लागू पडतो. त्याच्याच संदर्भातील आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक जीआर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये जर पाहिलं तर संपूर्ण माहिती सविस्तरपणे दिलेली आहे. प्रस्तावना आपण थोडक्यात जर पाहिलं तर जून सप्टेंबरमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेले होतं. त्याच्यामध्ये शेती पीक, शेत जमीन खरडून जाणे, विहिरीचं नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड म्हणा, घरातील वस्तू वाहून जाणे किंवा वैयक्तिक किंवा सार्वजनिक मालमत्तेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्याच्यासाठी जर पाहिलं तर जो काही सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर पाहिलं तर एकूण एकोणतीस जिल्ह्यांतील दोनशे त्रेपन्न तालुक्यामधील दोन हजार एकोणसाठ मंडळ जे काय असतील म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि तेवढ्यांसाठी हे पॅकेज जाहीर केलेलं आहे. परंतु आपण आता ह्याच्यामध्ये शेवटी परिशिष्टसुद्धा पाहणार आहोत की नेमके ते एकोणतीस जिल्हे कोणते आहेत, त्याच्यातील दोनशे त्रेपन्न तालुके कोणते आहेत, सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. थोडक्यात शासन निर्णय आपण पाहू. त्याच्यामध्ये जे काही ह्याच्यामध्ये झालेलं होतं त्याच्यातल्या संपूर्ण योजनेसाठी आता हे घटक लागू करण्यात आलेले आहेत. नेमकं कोणत्या घटकासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे त्याची सविस्तर बाबसुद्धा देण्यात आलेली आहे. मदत किती दिली जाणार आहे तर आपदग्रस्त किंवा मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना जर एखादी व्यक्ती मयत झालेली असेल तर त्यांच्यासाठी चार लाख रुपये त्यांच्या वारसांना ही मदत दिली जाणार आहे. त्यानंतर जर एखाद्या व्यक्तीचे अवयव किंवा डोळे निकामी झाले असतील तर त्यांच्यासाठी ते प्रमाण जर डोळ्याचं चाळीस टक्के ते साठ टक्के अपंगत्व आलं असेल तर चौऱ्याहत्तर हजार रुपये दिले जाणार आहेत आणि साठ टक्केपेक्षा जास्त अपंगत्व जर आलं असेल तर अडीच लाख रुपये हे त्यांना दिले जाणार आहेत. त्यानंतर जखमी व्यक्ती झालेली असेल तर इतरात म्हणजे दवाखान्यात दाखल वगैरे झाली असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी जर ते राहिले असतील तर त्यांच्यासाठी सोळा हजार रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी जर राहिले तर त्यांच्यासाठी पाच हजार चारशे रुपये प्रति व्यक्ती दिलं जाणार आहे. त्यानंतर जर खाली पाहिलं तर पूर्णतः नष्ट झालेले पक्के घर किंवा कच्च्या घरांसाठी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक लाख वीस हजार प्रति घर जर पाहिलं तर हे सपाट भागातील घरासाठी दिलं जाणार आहे आणि डोंगर भाग जर असेल तर त्याच्यासाठी एक लाख तीस हजार रुपये एवढी रक्कम त्यांना घरासाठी दिले जाणार आहे. त्याच्यामध्ये थोडक्यात जर पडझड किंवा घर पडलं असेल, थोडक्यात म्हणजे पूर्ण नष्ट न होता थोडं जर पडलं वगैरे असेल तर त्याच्यासाठी सहा हजार पाचशे प्रति घर पक्क्या घरांसाठी आणि कच्च्या घरांसाठी जर पाहिलं तर चार हजार रुपये इतकं दिलं जाणार आहे. झोपडी वगैरे असेल तर त्यांच्यासाठी आठ हजार रुपये प्रति झोपडी दिलं जाणार आहे. गोठ्याचं नुकसान झालं असेल तर तीन हजार रुपये प्रति गोठा दिलं जाणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर पशुधनाचा विचारसुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलेला आहे. पशुधनामध्ये जर पाहिलं तर मृत जनावरांसाठी त्याच्यामध्ये जर दुधाळ जनावरे असेल त्याच्यामध्ये गाय म्हैस जर असेल तर सदोतीस हजार पाचशे प्रति जनावर आहे. यापूर्वी ह्याच्यामध्ये तीन जनावरांची अट होती, परंतु ती अट आता काढून टाकण्यात आलेली आहे आणि जेवढे जनावर असतील तेवढे त्याच्यामध्ये दिले जाणार आहे. त्यानंतर ओढखाम करणारे जे काही जनावरे असतील, बैल वगैरे म्हणा, त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर दिलं जाणार आहे. त्यानंतर लहान जनावरे जर कोणते असतील तर त्यांच्यासाठी वीस हजार रुपये प्रति जनावर असणार आहे. शेळी मेंढी असेल तर चार हजार प्रति जनावरासाठी दिलं जाणार आहे आणि कुक्कुटपालन कोंबडी वगैरे काय असेल तर शंभर रुपये प्रति कोंबडी अशा पद्धतीनं दिलं जाणार आहे. त्यानंतर झालं तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेती पिकाच्या नुकसानासाठी जर पाहिलं तर जिरायत पिके जर पाहिलं तर आठ हजार पाचशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. ही एक चांगली बाब झालेली आहे, कारण की एन डी आर एफच्या निकषानुसार जर पाहिलं तर आठ हजार पाचशे हेक्टर प्रति हेक्टरी आणि दोन हेक्टरच्या मर्यादा होती, परंतु इथं तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येणार आहे. हे चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर सिंचनाखालील जर शेती कुणाची असेल त्याच्यामध्ये तर त्याच्यासाठी जर पाहिलं तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर हे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिले जाणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर बहुवार्षिक पिके जर असतील तर बहुवार्षिक पिकामध्ये फळबाग बाग वगैरे असतील तर बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर हे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिलं जाणार आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आता सद्यस्थितीला काही जणांना प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये आलेले नाही आहेत, कारण की काय झालेलं होतं की जेव्हा नुकसान भरपाई झालेलं होतं, जेव्हा याद्या बनलेल्या होत्या त्यावेळेस त्यांच्यासाठी हे अनुदान जाहीर केलेलं नव्हतं. त्यामुळं काय झालेलं आहे तर त्यांना चौसष्ट टक्के प्रमाणे हे अनुदान देण्यात आलेलं आहे. म्हणजे जर समजा एखाद्याचं एक हेक्टरचं क्षेत्र असेल तर एक हेक्टरच्यापैकी फक्त चौसष्ट गुंठ्याचंच अनुदान त्यांना देण्यात आलेलं आहे त्या पद्धतीनं पाच हजार चारशे चाळीस हेक्टरच्या हिशोबानं. तर राहिलेलं जे काही आता एकतीस टक्के दिलं जाणार आहे ते एकतीस टक्क्याच्या याद्या बनवणं सुरू आहे. लवकरच ते खात्यावर परत त्यांचा हप्ता जमा होईल आणि ज्यांचे कागदपत्र गेलेले नाहीत किंवा ज्यांचे पडले नाहीत त्यांचे डायरेक्टली पंच्याण्णव टक्केच्या हिशोबानं पडणार आहेत. त्याच्यानंतर जर पाहिलं तर शेती पिकाच्या नुकसानसुद्धा मोठ्या प्रमाणाने जमिनीचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे काही जणांच्या जमिनी जर पाहिलं तर वाहून गेलेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी जर पाहिलं तर गाळ वगैरे गाळ वगैरे साचला असेल त्याच्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर दिलं जाणार आहे. जर एखाद्याच्या जमिनीमध्ये दरड कोसळलं असेल किंवा जमीन खरडून गेली असेल किंवा खचणे किंवा नदीपात्र प्रवाह बदलण्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक यांच्यासाठी म्हणजे अल्प व अत्यल्प भूधारक यांच्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर एवढी रक्कम दिली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर त्यांचे भरण्यासाठी ते पुढे पण उल्लेख केला असेल ते आपण पाहू त्यानंतर. जर मत्स्य व्यवसाय वगैरे असेल त्यांचा मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा बोटींच्या दुरुस्ती असेल किंवा जाळी यासाठी मदत म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा सहा हजार बोटींची अंशतः दुरुस्ती करण्यासाठी सहा हजार रुपये दिले जाणार आहेत. पंधरा हजार रुपये पूर्णतः जे काही नष्ट झालेल्या बोटीकरिता दिले जाणार आहे. त्यानंतर तीन हजार रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी दिले जाणार आहे आणि चार हजार जर पाहिलं तर पूर्ण नष्ट झालेले त्यांचे जाळे काय असतील तर त्यांच्यासाठी ते दिलं जाणार आहे. त्यानंतर सवलतीसुद्धा ओल्या दुष्काळ जर पडल्यानंतर ज्या काही सवलती दिल्या जातात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहिलं तर जमीन महसुलामध्ये सूट दिली जाणार आहे. त्यानंतर सहकारी कर्जाचं पुनर्गठन ह्याच्यामध्ये सुद्धा केलं जाणार आहे. त्यानंतर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली जे काही स्थगिती एका वर्षासाठी देण्यात आलेली आहे, म्हणजे बँकांचं कर्ज वगैरे असेल तर त्यांच्यासाठी एक वर्षासाठी ती आता तुम्हाला स्थगिती देण्यात आलेली आहे. तिमाही वीज बिलामध्ये सुद्धा माफी देण्यात आलेली आहे, हा सुद्धा चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर परीक्षा शुल्कामध्ये माफी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफीसुद्धा करण्यात आलेली आहे, हे सवलतीसुद्धा देण्यात आलेले आहेत. हा जो जो काही सवलती देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर हे फक्त झालं आठ हजार पाचशे हेक्टरीच्या हिशोबानं तीन हेक्टरपर्यंतचं हे अनुदान. त्यानंतर कृषी विभाग यांच्यामध्ये जर पाहिलं तर रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते बी बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे दिली जाईल अशी आवश्यकता कार्यप्रणाली निधी उपलब्धीसाठी सुद्धा कार्यवाही करावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पशुसंवर्धन ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणात पशुधन, लहान पक्षी, कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. याबाबतचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय अगोदरसुद्धा घेण्यात आलेले आहेत. मत्स्य व्यवसायासंदर्भातील सुद्धा याच कालावधीमध्ये ते जे आर वगैरे किंवा त्यांच्यासाठी निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण थोडं खाली महत्त्वाचं घेणार आहोत रोजगार हमी योजना मनरेगा विभाग. याच्यामध्ये जर पाहिलं तर ज्या जमिनी वगैरे खरडून गेलेल्या आहेत किंवा जमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त त्यांना तीन लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादेमध्ये दोन हेक्टरपर्यंत रुपये पाच लाख अनुदेय राहणार आहे. त्यांच्यासाठी आता ज्या जे सत्तेचाळीस हजार रुपये तर जमिनी खरडून गेले असतात त्याच्यासाठी कॅशमध्ये दिले जाणार आहे, त्यांना तात्काळ मदत व्हावी म्हणून. परंतु जून सप्टेंबर पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांच्या जे जमिनी खरडून गेलेले आहे, त्यांचे नुकसान झालेलं आहे, त्यांच्यासाठी तीन लाख प्रति हेक्टर दिलं जाणार आहे. परंतु जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत त्यांना पाच लाख रुपये दिले जाणार आहेत. याबाबतचे सुद्धा ह्याच्यामध्ये म्हणजे एकूण खरडून गेलेली जमीन असेल तर त्यांना तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये एवढी असं दिले जाणार आहे. मनरेगा अंतर्गत विहिरीसाठी सुद्धा दिलं जाणार आहे. जर विहिरीमध्ये गाळ वगैरे गेलेला असेल तर ते काम दुरुस्ती वगैरे करून घेण्यासाठी तीस हजार रुपये ही मर्यादा त्यांच्यासाठी दिली जाणार आहे प्रति विहीर ह्याच्यामध्ये. त्यानंतर जर पायाभूत सुविधा आहे त्याच्यामध्ये दहा हजार कोटींचं पॅकेज हे विशेष असून त्याच्यामध्ये ग्रामविकासचे काम असतील, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा, लाईट वगैरे खराब झाले असतील, पोल पडले असतील, ते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करून घेतले जाणार. त्यानंतर जे काही हे आदेश आहेत अतिवृष्टी पूर झालेले जे काही प्रभावित तालुक्यांमध्ये उपाययोजना करण्याचे जे काही जून ते ऑक्टोबरसाठी लागतील त्यांचे हे जे काही आदेश असतील ते जिल्हाधिकारी यांचे आदेशात जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध द्यावे असं सुद्धा त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि N D M I S यांच्यानुसार जर पाहिलं तर विशेष पॅकेज त्याच्यामध्ये कार्यक्रम विविध पोर्टलवरती ते केले जाणार आहे. त्याच्या संदर्भात तर आपलं काही त्याच्यामध्ये नाही. त्यानंतर एक महत्त्वाची इथं सुद्धा उपलब्ध त्यांनी दिलेलं आहे की जे काही अनुदान आहे ह्याच्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांना कुठलंही काही धावपळ करायची गरज नाही आहे, कारण की ई के वाय सी जी काही अट होती त्याच्यामध्ये ती काढून टाकण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झालेली आहे, म्हणजे ॲग्रीस्टॅक त्यांचं ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना डायरेक्टली डी बी टी प्रणालीवर त्यांच्या माहितीशी जुळत असलेल्या मदत सुलभ एकदम बँक खात्यामध्ये त्यांच्या डी बी टीद्वारे वितरित केली जात आहे. आणि काल दिनांक जर पाहिलं आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चार वाजल्यापासून ह्या निधी वितरित व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. ई के वाय सी कुठलीही करायची गरज नाही. कुणी म्हणत असेल तर विनाकारण ई के वाय सी करून घेऊ नका, काही करू नका. डायरेक्टली तुमच्या बँक खात्यावरती तुमची फार्मर I D असेल तर डायरेक्टली पैसे तुमच्या फार्मर I डीवर जमा होत आहेत. फार्मर I D नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D तुम्हाला ती काढून घ्यायची आहे. सर्व पाहिल्याच्या नंतर जर पाहिलं तर आपण पाहिलं होतं की एकूण एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके आणि दोन हजार एकोणसाठ मंडळ जे काही बाधित झालेले आहेत नेमके ते कोणते आहेत त्याच्यामध्ये आपण आता पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पाहत असताना आपण इथं पाहू शकताय संपूर्ण जर पाहिलं तर इथं एकोणतीस जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये यवतमाळ आहे. यवतमाळमध्ये जर पाहिलं तर एकूण बारा तालुके जे काही आहेत ते बाधित आहेत. त्याच्यामध्ये वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये जर पाहिलं तर सहा तालुके बाधित, धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव, ह. त्यानंतर वाशिम, वाशिममध्ये कारंजा, मानोरा, वाशिम असे तीन आहेत. बुलढाणामध्ये एकूण नऊ आहेत. त्याच्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये पाच तालुके, अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. त्यानंतर चंद्रपूरमध्ये चौदा आहेत. सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी आणि पोभुर्णा. त्यानंतर जर पाहिलं तर एक ब्रह्मपुरी, असे एकूण चौदा आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर व वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण सात जिल्हे बाधित, आपले सात तालुके बाधित झालेले आहेत. त्याच्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके आहेत. सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमनेश्वर, नरखेड. त्यानंतर भंडारामध्ये जर पाहिलं तर सहा तालुके आहेत. भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सात तालुके आहेत. गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी. त्यानंतर गडचिरोली तालुक्यामध्ये दहा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोलीमध्ये दहा तालुके आहेत. गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा. त्यानंतर सोलापूर जो काही सर्वात मोठा बाधित ज्याच्यामध्ये एक गणला जातो जिल्हा, त्याच्यामध्ये एकूण अकरा तालुके आहेत. दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा असे एकूण अकरा तालुके त्याच्यामध्ये सोलापूरमध्ये आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर आहे आता अहिल्यानगर. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण तेरा तालुके आहेत. कर्जत, पाथर्डी, नेवासा, सेगाव, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सात तालुके आहेत. हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूरमध्ये जर पाहिलं तर तीन आहेत. गगनबावडा, चंदगड आणि पन्हाळा. त्यानंतर सातारामध्ये सुद्धा तीन आहेत. कोरेगाव, खटाव, माण. त्यानंतर सांगलीमध्ये आठ तालुके आहेत. तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. नाशिकमध्ये त्यानंतर जर पाहिलं तर पंधरा तालुके आहेत. मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. त्यानंतर जर पाहिलं तर जळगाव जो काही एकोणीसवा जिल्हा आहे त्याच्यामध्ये चार तालुके आहेत. मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सहा तालुके आहेत. शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत. उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. त्यानंतर जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये दहा तालुके आहेत. दहा तालुक्यापैकी देवळी, देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर अनंतपाळ, उदगीर, चाकूर. त्यानंतर जर पाहिलं तर नंतर जिल्हा आहे परभणी. परभणीमध्ये एकूण नऊ तालुके आहेत. नऊ तालुके बाधित झालेले. परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. हिंगोलीमध्ये जर पाहिलं तर कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. त्यानंतर जर पाहिलं तर जालनामध्ये आठ तालुके आहेत. अंबड, जालना, घनसांगवी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. त्यानंतर बीडमध्ये पाहिलं तर बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी आणि केज असे अकरा तालुके बाधित आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर जो काही त्याच्यामध्ये रायगड आहे, रायगडमध्ये माणगाव, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन असे पंधरा तालुके याच्यामध्ये बाधित आहेत. रत्नागिरीमध्ये जर पाहिलं तर दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमनेर, रत्नागिरीच सात आहेत. त्यानंतर ठाणे, मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण, पालघर. नंतर जर पाहिलं तर पालघरमध्ये पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा असे एकूण जर पाहिलं हे तालुक्यांची संख्या ही दोनशे त्रेपन्न आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्यांची जी काही एकोणतीस संख्या सांगण्यात आलेली होती, परंतु इथं त्यांनी आणखी दोन जिल्हे ॲड केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे एकूण एकतीस जिल्ह्याची जी काही ही यादी देण्यात आलेली आहे ती एकतीस जिल्ह्याची देण्यात आलेली आहे. आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तर त्याच्यामध्ये फक्त एकोणतीस सांगण्यात आलेले होते, परंतु दोन जिल्हे आणखी ॲड झालेले आहेत. असे एकूण दोनशे त्रेपन्न तालुके जे काही बाधित आहेत हे संपूर्ण सांगण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचा हा जीआर आहे. तुम्ही सविस्तरपणे हा जीआर पाहू शकताय.
तर अशा पद्धतीनं जे काही हे अनुदान होतं किंवा हा जीआर जो आहे तो सविस्तर आपण समजून पाहिलेला आहे. तुमचं अनुदान तुमच्या खात्यावरती जमा होईल. काही जिल्ह्यांचं जमा झालेलं आहे, झालं नसेल तर तुमचंही जमा होईल आणि काही जणांचं जर झालं नसेल तर तुमची अगोदर फार्मर I D काढलेली आहे का चेक करून घ्या. फार्मर I D कसा काढावा किंवा आपला फार्मर I D कसा काढला आहे का नाही आहे ते कसं पाहायचं त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. त्याचे लिंकसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देत आहोत, व्हिडिओ तुमचे नक्की पाहून घ्या. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील येणारे अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.